नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत makar Sankranti स्पेशल तिळगुळाचे लाडू रेसिपी शेअर करत आहे. संक्रांतीला खूप जणांच्या घरी तिळगुळाचे लाडू केले जातात, तर एकदम झटपट तयार होणारी तिळगुळाचे लाडू रेसिपी शेअर करत आहे. ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की करून पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तिळगुळाचे लाडू रेसिपीसोबत काही टिप्स देखील शेअर केले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची. गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून कढईमध्ये 1 वाटी तीळ ॲड करायचे. कढईमध्ये तीळ ॲड केल्यानंतर हे तीळ गॅसच्या हाय फ्लेमवरती न भाजता गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून तीळ भाजून घ्यायचे. इथे मी कमी क्वांटिटीमध्ये लाडू करणार आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये लाडू करायचे असतील तर तिळाचं प्रमाण जास्त घ्या. अशा प्रकारे गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनटं तीळ भाजून घ्यायचे. आता हे तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 वाटी गूळ ॲड करायचा. जितकं तिळाचं प्रमाण घेतलं आहे तितकाच गूळ ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ ॲड केल्यानंतर यामध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड करायचं आणि गॅसच्या स्लो फ्लेमवर गूळ विरघळेपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा. तिळगुळाचे लाडू करताना त्यामध्ये साजूक तूप ॲड केल्यानंतर लाडू चांगले चमकदार होतात. गूळ चांगला विरघळून झाल्यानंतर आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये विरघळलेला गूळ ॲड करायचा आणि अशा प्रकारे गोडी तयार झाल्यानंतर आपला गूळ चांगला फ्राय झालेला आहे. गूळ असा विरघळल्यानंतर लगेच आता यामध्ये भाजलेले तीळ ॲड करायचे. तीळ ॲड केल्यानंतर इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे ॲड केलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर शेंगदाणे ॲड करू नका. शेंगदाणे थोडे भाजून घेऊन त्यावरच्या साली काढून थोडे क्रश करून घ्यायचे आणि नंतर या मिश्रणामध्ये ॲड करायचे. गॅसच्या स्लो फ्लेमवर 1 मिनिट हे मिश्रण मिक्स करत राहायचं आणि हलकंसं गरम असताना लगेच याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यावर जर लाडू वळायला घेतले तर त्याचे लाडू तयार होत नाहीत, त्यामुळे गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जितक्या साईजचा लाडू हवा आहे तितकं हातावर मिश्रण घ्यायचं आणि पटापट त्याला लाडूचा आकार द्यायचा. अशा प्रकारे छान लाडू तयार होतात. सेम प्रोसेस करून सर्व लाडू वळून घ्यायचे आणि अशा प्रकारे तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तर या मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा तिळगुळाचे लाडू करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.